हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी जो नाश्ता बनवलेला आहे त्या नाश्त्यासमोर तुम्ही समोसा कचोरी अगदी विसरून जाल, इतका क्रिस्पी आणि टेस्टी असा हा नाश्ता होणार आहे. हा तुम्ही स्नॅक्स टाईममध्ये चहासोबत देखील खाऊ शकता, पण आज मी सॉससोबत सर्व करणार आहे. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. तर साधारण एका प्लेटमध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार इथे वाटी घेऊ शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. ओवा थोडासा हातावर असा चोळून यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि 1 चमचा मी काळे तीळ यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर आपला हा नाश्ता आपल्याला खुसखुशीत करण्यासाठी यामध्ये मी 2 चमचे रवा घालून घेणार आहे. तुम्ही जर इथे मैद्याचं पीठ वापरत असाल तर रवा तुम्ही स्किप करू शकता. आणि 1 चमचा मी तुपाचं मोहन घालणार आहे. तुपाचं मोहन आणि रवा यामुळेच आपला नाश्ता छान कुरकुरीत होणार आहे, त्यामुळे हे जरुरी आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. असा गोळा तयार होतो म्हणजे हे परफेक्ट झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला याचं कणिक मळून घ्यायचं आहे. तर साधारण आपण सामोस्यासाठी जसं पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. तर छान आपला इथे गोळा तयार झालेला आहे. आता हा आपण साईडला ठेवून देणार आहोत सेट होण्यासाठी. तोपर्यंत आपण आतली स्टफिंग करून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये मोहरी घालून घेतली, जिरे घालून घेतले. जिरे मोहरी छान तडतडतायत तोपर्यंत इथे उकडलेले बटाटे घेतलेत मी, ते मॅश करून घ्यायचेत आपल्याला. इथे मी नॉर्मलच स्टफिंग करणार आहे. धने जिरे पूड घालून घेतलेली आहे मी, पूड म्हणजे थोडीशी भरडच केली आहे आणि कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही आता लगेच बटाटे घालून घ्यायचे आहेत. तर तुम्ही भाज्या देखील ॲड करून घेऊ शकता किंवा तुम्हाला सामोस्याची स्टफिंग जर आवडत असेल तर तुम्ही तशी स्टफिंग यामध्ये बनवू शकता. तर मीठ घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायची, चिली फ्लेक्स घातलेत, तिखट घालून घेतले. आता छान हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता किंवा आणखी यामध्ये मसाले ॲड करायचे असतील तर तेही तुम्ही करून घेऊ शकता. पण असं काही जरुरी नाही आहे की जास्त मसाले घातले की आपली भाजी छानच होते म्हणून. तर बेसिक घातले तरी देखील खूपच टेस्टी लागते ही भाजी. तर हे स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे, छान मिक्स करून घेतलंय. आता हे आपण साईडला काढून घेणार आहोत आणि थंड करण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत यावर आपण भरपूर चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. मिश्रण थोडंफार थंड झालं की यामध्ये तुम्ही आमचूर पावडर आणि लिंबाचा रस देखील पिळून घेऊ शकता, पण मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे मी बेसिकच ठेवलेलं आहे. तर आपलं कणिक देखील बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. आपल्याला केवढ्या आकाराचे नाश्ता बनवायचे आहे तेवढ्या आकाराचे इथे साधारण बॉल्स करून घ्यायचे आहे. स्टार्टिंगला मी 2 बॉल्स करून घेतलेले आहेत.
आता सुकं पीठ लावून घ्यायचे आणि आपल्याला त्याची पारी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी छोटी पारी लाटून घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला स्टफिंग हे स्टफ करून घ्यायचे. म्हणजे जसं आपण पराठ्यांसाठी स्टफ करतो त्या पद्धतीने इथे स्टफिंग करून घ्यायचे आणि पराठ्याप्रमाणेच इथे आपल्याला सील करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे सील करून घेतलेलं आहे. स्टार्टिंगला मी दोनच बॉल्स इथे करून दाखवणार आहे, म्हणजे व्हिडिओ करण्यासाठी मी दोनच बॉल्स इथे करून दाखवणार आहे. तर दुसऱ्या बॉल्समध्ये देखील आपण त्याच पद्धतीने स्टफिंग करून घेणार आहोत. सुकं पीठ लावून घ्यायचे आणि साधारण छोटी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि स्टफिंग आपल्याला त्यामध्ये स्टफ करून घ्यायचे. तर याच पद्धतीने करून घ्यायचे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपली ही पारी चिटकत नाहीये तर तिथे तुम्ही पाण्याचा हात वगैरे लावून घेऊ शकता. तर हे बऱ्यापैकी सील झाले. पुन्हा पोलपटला आपल्याला थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचंय आणि ह्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आपल्याला हा पराठा लाटताना तो गोल शेपमध्ये लाटायचा नाहीये, थोडासा हा आपल्याला लांबच लाटून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला आकार द्यायचा आहे, त्यामुळेच हा आपल्याला लांब लाटून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हा लांब आकारात लाटून घ्यायचा आहे. तर अगदी हलक्या हाताने मी लाटून घेतेय आणि थोडंफार स्टफिंग बाहेर आलं तरी काहीच प्रॉब्लेम नाहीये, ते काही आपलं खराब झालेलं नाहीये. तर अशा हलक्या हातानेच आपल्याला त्याच्या कडा देखील छान अशा लाटून घ्यायच्या आहेत. तर हा मी इथे लाटून घेतलेला आहे, असाच आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर जिथे जिथे जाड वाटते तिथे तिथे आपल्याला लाटण्याने बारीक पातळ करून घ्यायचं आहे. थोडंसं यावर सुकं पीठ लावून घेतेय मी, म्हणजे जे स्टफिंग आहे ते बाहेर निघणार नाही. आणि पराठा हा उलटा केलेला आहे मी आणि एक सुरी घेतली आहे, त्या सुरीला आपल्याला व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने इथे कट्स लावून घ्यायचे आहेत या पराठ्याला. तर अगदी आपण शेवटपर्यंत कट्स लावून घेतलेले नाही आहेत, साईडचे भाग थोडेसे ठेवलेले आहेत आणि मधोमधच आपण कट्स लावून घेणार आहोत. तर सगळ्या पराठ्याला आपण असेच कट्स लावून घेणार आहोत क्रॉसमध्ये. तर साईडने हे अशा पद्धतीने ठेवायचेत आपल्याला, नाहीतर आपला पराठा हा तुटू शकतो. तर आपल्याला परत ही पोळी सरळ करून घ्यायची आहे आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला त्याचा टाईट रोल करून घ्यायचा आहे. तर हळूहळूच करायचा आहे, नाहीतर तो एकदम सुटून जाईल, त्यामुळे थोडासा टाईट करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला रोल्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी ते पूर्ण रोल्स करून घेतलेला आहे. थोडासा आपल्याला त्याला प्रेस करून घ्यायचा आहे. जर चिटकत नाही वाटत असेल तर तुम्ही तिथे पाण्याचा हात लावून चिटकून घेऊ शकता. आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने याला आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथे देखील तुम्ही पाण्याचा हात लावून घेऊ शकता चिटकवण्यासाठी, पण पीठ थोडंसं ओलसरच असतं त्यामुळे ते आरामात चिटकून जातं. तर अशा पद्धतीने इथे आपलं हे नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा, कोणाला कळणार देखील नाही हा आपण कशा पद्धतीने बनवला आहे. तर मस्त इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. तर दुसरा देखील मी अशाच पद्धतीने करून घेतेय. तेल देखील आपलं बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपण हे एक एक तेलामध्ये सोडून घेणार आहोत, कारण हा मोठाच आहे, एक खाल्ला तरी भरपूर असा होतो. तर अलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत हा आपल्याला नाश्ता तळून घ्यायचा आहे. तर मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे. तर असेच दोन्ही रिंग्स मी तळून घेणार आहे. आणि हा नाश्ता तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर मी इथे सॉससोबत सर्व केलेला आहे. चहासोबत देखील अप्रतिम लागतो हा नाश्ता. तर आजचा हा कुरकुरीत आणि टेस्टी नाश्त्याची recipe तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीसाठी jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.